श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आहे ब्लाऊजची शिलाई चारशे आहे. नमस्कार ताई. ताई ताईच आहेत ना? नमस्कार पराग ताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. विजय भाऊ, ब्लाऊजची शिलाई चाळीस आहे. आणि विजय भाऊ नमस्कार तुम्हाला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. नमस्कार अजय भाऊ. अजय भाऊ ड्युटीवर आहे, नमस्कार. परत ताई नमस्कार. सुषमा ताई नमस्कार.
कुठून बोलता? मी विजय भाऊ, मी कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. परत झाले का जेवण? नाही ताई, जेवण झालं, जेवण झालं. बाहेर गेले होते, बाहेर गेले होते, जेवण झालं माझं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. आणि मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तुम्ही कुठून बोलताय? विजय भाऊ कुठून बोलताय तुम्ही? ताई तुमचं झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. ताई तुमचं जेवण झालं का? सुषमा ताई कोण आहे? ताईच आहे ना का दादा आहे? विजय भाऊ जेवण झालं का तुमचं? नाही नाही झालं अजून. हो का? लेट? हो तुमचं लेट असतं ना जेवण, आठ दोन अडीचला जेवण असतं ना. धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. आणि तुमचे व्हिडिओ बघत असते मस्त, स्वतःच्या आवाजातले पण मस्त व्हिडिओ आहे तुमचे. छान अभिनय करता तुम्ही, दादाही खूप छान वाटतं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्लो व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पाहिले मी आज, सगळे छान आहे. हो का? धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद, असं सपोर्ट करत राहा. आम्ही तुमचे व्हिडिओ बघत राहतो, मस्त वाटतं तुमचे. आणि तुमचे व्हिडिओ काय काय घेतले आम्ही बरं का ताई, तुमचे व्हिडिओ घेतले आम्ही काय काय.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये, कॉमेंट्स करा व्हिडिओ खाली व्हिडिओ आवडल्यास. हां, काजल ताई हाय. हाय काजल ताई, नमस्कार. जेवण झालं का तुमचं? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. माझंही जेवण झालंय, मी माझंही जेवण झालंय आत्ताच. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार, शुभ दुपार सर्वांना. आहे आता येते परत. हो हो, चालते चालते ताई, बाय बाय बाय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल ताई. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचं? नाही झाले ताई, नाही झाले ताई. जेवण नाही झाले का?
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कुठून बघत आहे? असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. शुभ दुपार सर्वांना. ब्लाऊज शिवत आहे, ब्लाऊज शिवत आहे मी. सर्वांचे झाले की जेवण? जेवण झाले की सर्वांचे?
धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही कॉमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ब्लाऊज शिवत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अंजली. चला तर मग बाय सर्वांना. असंच सपोर्ट करत राहा.